सांगायला लाज वाटतीये. सगळीकडे एकूण एक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी बायकांच्या अंगावर मेहंदी काढायला सगळीकडे पुरुषच आहेत. नगरच्या भर बाजारपेठेत, कापड बाजारात, परवा मी गेले होते नगरला, भर कापड बाजारात इतकी दुकानं आहेत, त्या सगळ्या दुकानात फक्त आपल्याच हिंदू बायका पुरुषांकडनं मेहंदी काढून घेतात. हे काही मुस्लिम बाई मी कधी मेहंदी काढताना बघितले नाही. काय एवढं मेहंदीचं आहे त्या? कोल्हापूरच्या एका सासूची तक्रार आहे, सून घरात आली आहे, अंगावर नखशिखांत मेहंदी आहे आणि पाठीला इथपर्यंत टॅटू आहे, उभे आडवे. त्या मुलीला विचारलं की तुझं अंग एवढं कुणी रंगवलं? त्या मुलीने रडून रडून सांगितलं, माझ्या मम्मीनी मुंबईहून एक कलाकार बोलवला होता, त्याला 50,000 रुपये देऊन माझ्या मम्मीनी माझं अंग रंगवून घेतलंय. आणि सांगायला बायकांना लाज वाटते, लाज वाटते, मुलगी छोट्याशा शॉर्टवर आणि एवढ्याशा टी शर्टवर 8 तास त्या माणसासमोर उघडी होती. बलात्कार झाले की निषेध मोर्चे निघतात. बायकांनो, आज मी इतकी चिडून बोलते, मला हे मान्य नाही बाई, मला हे मान्य नाही. सीतामाई रावणाच्या ताब्यात 180 दिवस होत्या, 6 महिन्याच्या वर काळ एका बलाढ्य राजाच्या ताब्यात माझी सीतामाई होती. त्या राजाची हिंमत झाली नाही तिच्या अंगाला स्पर्श करायची. कुठलं पातिव्रत्य होतं, कुठलं आत्मबळ होतं. आज आम्ही सगळं उथळ करून टाकलं, सगळं उथळ, सगळं उथळ, सगळं उथळ. काय करूया? सांगायला लाज वाटते, खाली मान घालते. आज लग्नातले मेकअप आणि लग्नातल्या साड्या सुद्धा मुस्लिम पुरुषांकडनं आपल्या लग्नातल्या साड्या नेसून घेतल्या जात आहेत. अकोला जिल्ह्यात गेले होते, अकोट नावाच्या गावात 5 मुस्लिम मुलांचा ग्रुप आपल्या लग्नातल्या साड्या नेसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतोय. 75,000 पॅकेज आहे. मुलगी, मुलीची आई, मुलीची सासू, मुलीची नणंद या महत्वाच्या बायकांना साड्या नेसवल्या जातात आणि या साड्या पुरुष नेसवतात. या पुरुषांच्या समोर आमच्या बायका 15 वेळा साड्या बदलतात. काय करायचं, काय करायचं? उत्तर तुम्ही द्यायची. ही असली फॅशन मान्य नाही, हे असलं आईचं वागणं मान्य नाही. आणि असली लग्नातली लग्न सुद्धा मुहूर्तावर लागत नाही. सगळे संस्कार संपवले. कशासाठी लग्न हे माहिती नाही. 4 महिने सुद्धा लग्न टिकत नाही. 35-35 लाख लग्नातले खर्च आहेत. आणि आज इतके आपण पुढे गेलो.
आणि याला जबाबदार कोण आहे याचा विचार आजपासून करा. कारण धर्म टिकला पाहिजे आता, हे संस्कार टिकले पाहिजेत आता, ही संस्कृती टिकली पाहिजे आता. साने गुरुजींशी फार भांडतीये मी रोज रोज साने गुरुजींच्या नावाने ओरडते मी. मी गुरुजींना रोज हाका मारते. पहाटे 4ला मी गुरुजींना हाक मारत असते, गुरुजी गुरुजी खाली या. गुरुजी म्हणतात का ओरडते एवढी, तू का माझ्या नावाने ओरडत असतेस रोज? म्हटलं गुरुजी श्यामची आई लिहून किती वर्ष झाली? गुरुजी म्हणाले 75. म्हटलं गुरुजी कुठे श्यामची आई? ते म्हणाले श्यामची आई सापडत नाही भारतात. म्हटलं नाही गुरुजी, श्यामची आई हरवली, अजिबात श्यामची आई सापडत नाही हो. ते म्हणले श्याम. म्हटलं गुरुजी आईच नाही तर श्याम कुठं शोधू? हल्ली आमची मुलं कात्रजच्या घाटात रेव पार्ट्या करतात, दारू पिऊन मजा करतात. आज आमच्या आई वडिलांजवळ पैसा फार झालाय. लोणावळ्याच्या घाटात रेव पार्ट्या करताना हजाराची पुडकी सापडतात मुलांच्या खिशात. पैसा दिला की काम झालं. श्रीमंत झालात तुम्ही वडिलांनो, पैसा फार झाला. मग आमच्यासारख्या सामाजिक संस्थांना द्या, धर्मासाठी काम करतो आम्ही, आमच्याजवळ पैसा नाहीये. टॉक टाईम एवढे दिलेत, काय करायचं आईयांनो? गुरुजींनी मला एक एक प्रश्न विचारला, मी हादरून गेले. मी गुरुजींना सांगितलं, आमची आई सध्या पैठणी नेसण्यासाठी परक्या पुरुषाला घरात बोलवते. तो परका पुरुष नको ते प्रश्न आमच्या आईला विचारतो, कधी ओळख झाली तुमची, नवऱ्याबरोबर कधी ओळख झाली, अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे का, कधी भेटलात तुम्ही, काय म्हणाला तो पहिल्यांदा, तुम्ही ईश म्हणालात का, तुम्ही अगोबाई म्हणालात का, तुम्ही तुमच्या घरातली विळी शोधून आणा, तुम्ही तुमच्या घरातले बटाटे शोधून आणा. आणि आमची आई पोरगी फिरती त्या माणसाच्या आज्ञेप्रमाणे सगळीकडे. परक्या माणसाला नको त्या गोष्टी सांगणारी आई आणि पैठणी नेसल्यानंतर उचलून घेणारे वडील, नवरा. काय टिकायचं? आणि सगळ्या पुरुषांना एक प्रश्न विचारते, उत्तर द्या. तुम्हाला तुमची आई बायको घरामध्ये मुलांची आई म्हणून हवी आहे का नटी म्हणून हवी आहे? प्रश्न तुम्हाला विचारलाय. चार उत्तर का सगळ्यांचं मिळून एक वाक्य का नाही आलं? तरुण मुलांना विचारते, द्या उत्तर रे. आई म्हणून हवी आहे. मग एकाही पुरुषांनी बायकोला सांगायचं नाही की तू असे नखरे कर आणि असं कर. परवा लांब केस असलेल्या पोरीला माझ्या केस कापायला लावलेत. तू म्हणे बावळट दिसू नको, केस बीस काप, जरा फॅशनेबल दिसली पाहिजे. केस कापली तर घरात काय करणार आहे ती?
घर सांभाळणारी बायको पाहिजे छान, हिंदुत्व टिकवणारी बायको पाहिजे आज घरात. पहिली अट लग्न ठरताना हीच घाला, प्रखर धर्माभिमानीच पोरगी आम्हाला घरात आणायची म्हणून. काय करायचं रे? आणि सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव मलाही कळतो. दोन माणसांनी फार फसवलं बाबा आयुष्यात, फार फसवलं दोन माणसांनी आम्हाला. एकाने पंचा नेसून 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 आमच्या डोक्यावर सर्व धर्म समभाव थापला आणि दुसऱ्याने कोटाला गुलाबाचं फूल लावून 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 धर्मनिरपेक्षता शिकवली. आम्ही पंचा नेसणाऱ्याला पण फसलो आणि गुलाबाचं फूल लावणाऱ्याला पण फसलो. हिंदू कट्टर झालाच नाही या दोन शब्दांमुळे. सर्व धर्म समभाव याचा अर्थ मला कळतो. स्वतःचा धर्म कट्टरपणे पाळा, दुसऱ्याच्या धर्माचा आदर करा, म्हणजे सर्व धर्म समभाव. कट्टर. सगळ्या तरुण पोरी जेवढ्या समोर बसलेले आहेत, ज्यांची लग्न व्हायचे उजव्या हात वर करा ग, पटापट पटापट उजव्या हात वर करायचे. ज्यांची लग्न व्हायचे त्या सगळ्या पोरी. कॅमेरा जरा उजेड तिकडे करा बरं. हा जरा बघू दे किती जणी. हा करा. किती जणींच्या हातात बांगडी आहे बघू. कपाळाला कुंकू नाही, हातात बांगडी नाही. का ग? का का बांगडी नाही हातात? इंग्रजी शाळेमध्ये कॉन्व्हेंटला पोरं घालण्याचं कौतुक जास्त. Oh God Jesus you are great असं मुलांनी म्हटलं की तुमच्या पितरांना आकाशात मुक्ती मिळते का? हिंदूंनी चालवलेल्या इंग्रजी शाळेतच पोरं घाला. 4000 पोरं एका शाळेत शिकतात ख्रिश्चनांच्या. तुम्ही 4000 पोरं धर्मापासून लांब नेताय. अशा जवळजवळ तुमच्या भागामध्ये 23 पेक्षा जास्त शाळा ख्रिश्चन आहेत. 23 गुणिले 4000 करा की हिशोब. पैसे देऊन तो इंग्रजी शाळेत जाते, ती इंग्रजी शाळेत जाते, कुंकू पण लावत नाही, बांगडी पण घालत नाही. कौतुक आहे का? 4 वर्षाचा मुसलमानाचा पोर टोपी घालायला लाजत नाही. सगळे मुसलमानांनी दाढी वाढवून टोपी घालून स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करतात. आम्ही मुस्लिम आहोत, आम्ही कट्टर आहोत, आम्ही कट्टर आहोत. तुम्हाला आयडेंटिटी काय आहे? काय आहे तुमची आयडेंटिटी? कसं ओळखायचं की तुम्ही हिंदू आहात?
कसं ओळखायचं? ते 5 वेळा नमाज पडतात. किती महत्वाचं काम असलं तरी ते बाजूला सारून. आणि आज आम्ही घरातनं कट्टरता शिकवत नाही, देवासमोर बस असं म्हणत नाही. 2 मिनिटं काही पोर देवासमोर बसत नाही की देवाला नमस्कार करत नाही. आम्ही धर्म सांगितलाच नाही, आम्ही धर्माची कट्टरता शिकवलीच नाही. त्याला अभ्यास असतो, त्याला ट्युशन असते, त्याला ट्युशन असते. आज का नाही सगळ्या पोरी तुमच्या तरुण पोरी बरोबर तुमच्या का नाही मुलींना सांगितलं की चला कार्यक्रमाला म्हणून? पोरं एवढी झटून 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 धर्माचा कार्यक्रम करणार. परवा मी नांदेडला गेले होते बक्षीस समारंभाला. परवा म्हणायची मला सवय आहे, साधारण 10वी आणि 12वीचा बक्षीस समारंभ. तो कोण संजय नार्वेकर म्हणून एक चित्रपट अभिनेता आहे, त्याच्या भोवती एवढं ग्लॅमर बिमर आहे हे मला माहिती नव्हतं. म्हणजे तो एवढा मोठा आहे माणूस हे मला माहित नव्हतं. आणि त्या कार्यक्रमाला मी गेले होते, त्याच्या गाडीभोवती प्रचंड गर्दी होती. स्टेजवर तो आला, कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम सुरू झाल्यावर जेवढ्या आपल्या हिंदू मुली बक्षीस घ्यायला स्टेजवर आल्या, प्रमाणपत्र घ्यायला स्टेजवर आल्या, त्या सगळ्या 3/4 मध्ये होत्या, घाणेरड्या टाईट जीन पॅन्ट मध्ये होत्या, गचाळ तो टी शर्ट असं केलं की सगळं इतकं वाईट होत दिसतंय, सगळे केस गळ्यात, हातात बांगडी नाही, कपाळाला कुंकू नाही, ही ही करत वर आल्या. संजय नार्वेकरला असे हातात हात त्याच्या घातला, फोटो काढायची ऍक्शन दिली, कुणी त्याला ऑटोग्राफसाठी धरलं, कुणी त्याला गळ्यात पडून धरलं, कुणी असं करून धरलं, सगळ्यांनी मिळून त्याच्याबरोबर फोटो काढले. 17 ते 18 मुस्लिम मुलींनी बक्षीस घेतलं. संजय नार्वेकरने हात 4 वेळा पुढे केला शेकहँडसाठी. एकाही मुस्लिम मुलीने शेकहँड केला नाही, एकाही मुस्लिम मुलीने. त्यांनी सांगितलं नो thank you. का बरं? आपल्या संस्कृतीत शेकहँडची पद्धत आहे का? आपला बाप इंग्रज आहे शेकहँड करायला? हा माझा बाप आहे, हा माझा बाप आहे, तो धर्मासाठी अमर झाला, तो माझा बाप आहे, त्यांनी धर्मासाठी अतोनात छळ केला, तो माझा बाप आहे. काही सांगायचं नाही. आणि बायकांनो मी खरं सांगते, हे सगळं पुरुषांच्या हातात नाहीये, हे सगळं आपल्याच हातात आहे. बर्थडे पार्ट्या करतायत, बर्थडे पार्ट्या.
एवढा मोठा केक आणायचा आणि फू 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 करून मेणबत्त्या फुंकायच्या. मग आपल्याकडे दिवा पूजायची पद्धत आहे, फुंकायची आहे? सूर्याची पूजा करणारी माणसं आपण, तेजाला नमस्कार करणारी माणसं आपण, चंद्राची पूजा करणारी माणसं आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा दिवा आमच्या हातात दिला, तो घेऊन मिरवणारी माणसं आपण. सावित्री निमाला शिक्षणाचा वारसा दिला, तो दिवा घेऊन फिरणारी माणसं आम्ही. प्रत्येक प्रत्येक प्रत्येकाने इतकं काम केलं आणि त्यांनी दिवे आमच्या हातात दिले, ते दिवे फुंकायचे. सगळी लाळ गळती त्या केकवर, सगळी थुंकी उडती त्या केकवर, तोच खातायत सगळे मिळून वचा वचा वचा. त्या दिवशी 2 वर्षाच्या बाळाच्याही जीन पॅन्टमध्ये, 4 वर्षाच्या बाळाच्याही जीन पॅन्टमध्ये, 6 वर्षाच्या बाळाच्याही जीन पॅन्टमध्ये. ते 2 वर्षाचं बाळ लागलं रडायला, मम्मी मम्मी मम्मी. त्या लेकराला कळेना आईला कुठे पकडावं, पदरच नाही. ते एकदा पॅन्टच्या खिशाला लोंबकळते, ते एकदा पॅन्टच्या बेल्टला लोंबकळते आणि ती ओरडतीये ए you A you A you. म्हटलं ए यू काय, उचलून घे. उचलता येत नाही. मला कारण कळलं, म्हटलं तर पॅन्टच इतकी टाईट आहे, कशी उचलेल. मुलींनो, आई आहात, हा आईचा पदर विसरू नका ग, हा संपवलात तुम्ही. आत्मविश्वास देणारा पदर, संस्कार देणारा पदर, आत्मबळ देऊन धर्माभिमान शिकवणारा पदर, सगळं विसरला तुम्ही. आईचा पदर विसरलात, याचं मला फार दुःख आहे बाबा, फार दुःख आहे. आणि मुलींनो, तुम्ही पुढच्या पिढीची आई आहात. IT क्षेत्रामध्ये जरी तुम्ही काम करत असलात तरी सुद्धा धर्म टिकवणं ही आपलीच जबाबदारी आहे. पाश्चात्यांचं अंधानुकरण करता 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 सगळं सगळं सत्व सोडू नका बाबा. धर्म फार महत्वाचा आहे, हे संस्कार फार महत्वाचे आहे. आज तुम्हाला असं नाही वाटत, छोट्या पडद्यावर आणि मोठ्या पडद्यावर नाचणाऱ्या, अंग प्रदर्शन करणाऱ्या सगळ्या मुली फक्त हिंदूंच्या आहेत? तुम्ही सगळे म्हणून विचार करा बरं, एखादं तरी मुस्लिम किंवा ख्रिश्चन नाव सांगा जी मुलगी छोट्या पडद्यावर आणि मोठ्या पडद्यावर सध्या देह प्रदर्शन करते. एक तरी नाव आहे? पूर्वी सगळे नट हिंदू होते, नट्या मुसलमान होत्या.
राजेंद्र कुमार, देवानंद, मनोज कुमार आणि मीना कुमारी, ती मधुबाला, कोण असेल, सायरा बानू. आणि आज सगळे नट मुसलमान आहेत आणि पोरी मात्र आपल्या. आज एक तरी पोरगी तुम्ही सांगा की मुस्लिम मुलगी स्टेजवर नाचते. त्यांच्याकडे चालतच नाही. त्यांच्याकडे असा जाहीर फतवाच आहे आता, एकाही मुलीने वेडं वाकडं नाचायचं नाही आणि छोट्या पडद्यावर एक्सपोज व्हायचं नाही. हे सगळं आपल्याकडे कुठून आलं? आपली सगळी आपण सोडलंय का? आज सगळे जेवढे मुसलमान नट आहेत त्यांच्या घरातल्या मुली हिंदूंच्या आहेत. शाहरुख खानची बायको हिंदू आहे, आमिर खानच्या दोन्ही बायका हिंदू आहेत, सैफ अली खानची आई हिंदू, त्याची बायको हिंदू, सलमान खानची आई हिंदू. आज इतकं धर्मांतर होतंय, आपल्या काही कुणाच्या लक्षात नाही येत. आणि तुम्ही सगळ्या जणी बायका एकच वाक्य म्हणतात, माणूस इथून तिथून सारखाच. असा कसा सारखा असेल? प्रत्येक घराचा उमरा वेगळा नाहीये, सारखा असतो. कसा विचार करू शकतो आपण असा? आज आपण इतकी मोकळीक आपल्या मुलांना आणि मुलींना का दिली आहे? माझ्या आईने मला कट्टरपणे धर्म जर त्या काळात सांगितलं असेल, आता तर उलट सांगायची वेळ आली. एकही देऊळ आपलं ताब्यात नाहीये आपल्या. आज हिंदू सगळीकडनं धोक्यात आहे. आज हिंदूंचं एकही देऊळ हिंदूंच्या ताब्यात नाहीये. तिरुपती बालाजी शासनाच्या ताब्यात आहे, पंढरपूरचा विठोबा शासनाच्या ताब्यात आहे, तुळजापूरची भवानी शासनाच्या ताब्यात आहे. एक तरी हिंदूंचं धर्मस्थळ हिंदूंच्या ताब्यात आहे का? आज तुम्ही जो देणगी पेटीत एक एक रुपया देवळात टाकताय तो कुठे जातो तुम्हाला माहिती आहे ना? तो इतर धर्मियांच्या लांगुल चालनासाठी जातो. मी कोल्हापूरच्या अंबाबाईला सांगून आले की मी तुझ्या देवळामध्ये एकही पैसा टाकणार नाही भैया अंबाबाई तुझ्या देणगी पेटीत. तो पैसा जर माझ्या धर्मासाठी उपयोगी येत नसेल तर मी काय करणार? मी तुला नमस्कार करेन फक्त, आता काय करू? इतरांचं एकही धार्मिक स्थळ शासनाने ताब्यात घेण्याचं धाडस नाही केलं, आपण केलं. आपण विरोध करत नाही. आपल्या धर्मश्रद्धांना इतके धक्के लावले जातात, आपण बोलत नाही. ते MF हुसेननी सरस्वतीचं नग्न चित्र काढलं, आम्ही त्याची प्रदर्शनं भरवली, तुमच्या मुंबईत त्याची प्रदर्शनं भरली. काय ती आमची आई त्यांनी उघडी नागडी दाखवली, तरी आम्ही एकही हिंदू पेटून उठलो नाही. त्यांनी माझी आई उघडी दाखवली, तरी त्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आमचे सगळे मंत्री लोक करतात. ओरडू का? आबाळ अंगावर घेऊ का? आबाळ फाडून किंकाळ्या मारू का?
आणि मोहम्मद पैगंबर साहेबांचं एक चित्र चार मिनारच्या एका भिंतीवर काढलं गेलं. अख्खं हैदराबाद पेटलं बाबांनो. त्यांच्या धर्मावर एवढीशी झालेली टीका ते सहन करू शकत नाहीत. आणि एक एक नाटक जेव्हा आपल्या धर्माच्या विरोधात येतं, आम्ही आपल्या त्या नाटकांना गर्दी करतो, गर्दी करतो, गर्दी करतो. आपणच आपल्या धर्माची चेष्टा करतो, आपणच आपल्या कृष्णाला नावं ठेवतो.